नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभाग एकूण रिक्त जागा एकवीसशे पंचवीस आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य, यांत्रिकी व विद्युत यांच्या रिक्त जागा किती आहेत ही सर्व डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. जलसंपदा विभागातील कनिष्ठ अभियंता स्थापत्य, यांत्रिकी, विद्युत गट ब अराजपत्रित शाखा अभियंता यांची महसूल विभागनिहाय रिक्त पदांची अखेर माहिती बघा त्यांनी इथे दिलेली आहेत. मंजूर पदे किती आहेत, कार्यरत पदे किती आहेत आणि रिक्त पदे किती आहेत. रिक्त पदे किती आहेत ही सर्व डिटेल माहिती आपण बघणार आहोत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य शाखा अभियंता बघा याच्या सरळ सेवा ज्या जागा आहेत त्या तेराशे पाच आहेत, पदोन्नतीच्या चारशे अठ्ठावीस आहे, अशा एकूण सतराशे तेहतीस जागा आहेत. नंतर बघा कनिष्ठ अभियंता यांत्रिकी शाखा अभियंता याच्या ज्या सरळ सेवा जागा आहेत त्या आहेत दोनशे चौसष्ट, पदोन्नतीची एकही जागा नाही आणि एकूण दोनशे चौसष्ट जागा आहेत. नंतर बघा कनिष्ठ अभियंता विद्युत शाखा अभियंता याच्या सरळ सेवा एकशे अठ्ठावीस जागा आहेत, अशा टोटल एकशे अठ्ठावीसच जागा आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, रिक्त पदे एकूण आहेत एकवीसशे पंचवीस, त्यामध्ये सरळ सेवाच्या सोळाशे सत्त्याण्णव आहेत आणि पदोन्नतीच्या चारशे अठ्ठावीस जागा आहेत, अशा एकूण एकवीसशे पंचवीस जागा आहेत. तुम्हाला मंजूर पदे माहीतच आहेत चार हजार चारशे एक आणि कार्यरत पदे आहेत बावीसशे शहात्तर. बघा विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागातील सहाय्यक अभियंता श्रेणी दोन यांची महसूल विभागनिहाय रिक्त पदांची अखेर माहिती. बघा सहाय्यक अभियंता श्रेणी दोन याचे जे मंजूर पदे आहेत ते आहेत सतराशे त्र्याऐंशी, कार्यरत पदे आहेत एक हजार ब्याण्णव आणि रिक्त पदे आहेत सहाशे एक्क्याण्णव. अशी ही रिक्त पदांची माहिती आपल्याला मिळालेली आहे.
अशाच नवीन माहितीसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.